आपण बरेच जण आपलं शरीर हेल्दी व फिट ठेवण्यासाठी जे अतिशय न्यूट्रिशियस, पौष्टिक ड्रायफ्रूट्स, seeds, nuts येतात ते खातो व आपल्या लहान मुलांनाही देतो. पण हे खाण्याची योग्य पद्धत तुम्हाला माहिती आहे का? हे जर ड्रायफ्रूट्स, seeds, nuts असतात, जर ते तुम्ही योग्य पद्धतीने खाल्लात तरच त्याचे पूर्ण हेल्थ बेनिफिट्स तुमच्या शरीराला मिळू शकतात. म्हणजे काय, तर ह्याच्यामध्ये जे calciums, proteins, vitamins, minerals, magnesium, zinc असे जे हेल्दी घटक असतात ते पूर्णपणे तुमच्या ब्लडमध्ये ॲब्झॉर्ब होतात. जर तुम्ही हे चुकीच्या पद्धतीने खाल्लात तर काय होतं की हे जे हेल्थ बेनिफिट्स आहेत, जे न्यूट्रिएंट्स आहेत ते तुमच्या ब्लडमध्ये पोचत नाही व जे खाल्लेले जे नट्स असतात, seeds असतात ते तसे शरीरातून बाहेर पडतात. तर ह्याचे पूर्ण हेल्थ बेनिफिट्स मिळण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की आपण जे ड्रायफ्रूट जसं की बदाम, fenugreek seeds, chia seeds, melon seeds असं जे घेतो ते सगळे seeds आहेत ते रात्री झोपताना थंड पाण्यामध्ये भिजत घालायचे आहे. सकाळी उठल्यावर हे seeds आपण खाताना ते पाणी वरचं पाणी असतं ते टाकायचं आहे आणि त्याच्यातली seeds काढून तुम्ही ती चावून चावून बारीक खायची आहे. असं का, तर जेव्हा तुम्ही ते जे ड्रायफ्रूट्स भिजत घालता किंवा नट्स जे भिजत घालता तेव्हा काय होतं की त्यांच्या सालामध्ये थोडे अँटी न्यूट्रिएंट्स घटक असतात. हे अँटी न्यूट्रिएंट्स घटक काय करतात, जेव्हा तुम्ही ते भिजवायच्या आधी तसंच seeds, nuts खाता तेव्हा अँटी न्यूट्रिएंट्स घटक बाकीच्या ज्या घटकांच्या ॲब्झॉर्प्शनमध्ये अडथळा करतात, ते पोटामध्ये व्यवस्थित डायजेस्ट होत नाहीत व त्याच्यामुळे याचे पूर्णपणे हेल्थ बेनिफिट्स आपल्याला मिळत नाही. जेव्हा तुम्ही ते भिजवता तेव्हा त्याच्यातले जे अँटी न्यूट्रिएंट्स सालामधील घटक असतात ते त्या पाण्याद्वारे बाहेर फेकले जातात व हे जे शरीराचे जे पूर्णपणे हेल्थ बेनिफिट्स असतात ते तुम्हाला मिळ मिळायला मदत होते. ह्याच्यासाठी जे seeds आहेत ते तुम्ही पाणी टाकल्यावर एकदम बारीक चावून चावून खायचे आहेत. खूप वेळ चावल्यावरच तुम्ही ते गिळायचे आहेत. त्याच्यामुळे काय होतं की आपल्या पोटामध्ये त्याचं डायजेशन अतिशय सुलभरित्या होतं व ह्याच्यातील पूर्ण जे हेल्थ बेनिफिट्स आहेत ते तुमच्या शरीराला मिळतात. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.